त्र्यंबकेश्वर येथे आदिवासी आरक्षण बचाव रॅली काढण्यात आली. धनगर आरक्षण शासन निर्णयावरून विरोध करण्यासाठी आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा व जाहीर निषेध आणि त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या बिलवतीर्थ येथे दोन आदिवासी तरुणीचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या घरच्यांना तात्काळ देवस्थान ट्रस्टने आर्थिक मदत करावी. या रॅलीच्या माध्यमातून विविध प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. त्यामध्ये मुख्यत्वे करून आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, शिंदे सरकार मुर्दाबाद, धनगर हटाव आदिवासी बचाव, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, जरांगे मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद, आदिवासींवर अपशब्द वापरणाऱ्या पांडुरंग मेरगळेचा जाहीर निषेध अशा घोषणा देण्यात आल्या. त्र्यंबकेश्वर शहरामध्ये आदिवासी आरक्षण बचाव रॅली काढण्यात आली. धनगर आरक्षण शासन निर्णयावरून विरोध करण्यासाठी आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा व जाहीर निषेध आणि त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या बिलवतीर्थ येथे दोन आदिवासी तरुणींचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या घरच्यांना तात्काळ देवस्थान ट्रस्टने आर्थिक मदत करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
मी माझ्या आदिवासी बंधू भगिनींचं ह्या स्तराला जाऊन मागणी करावी लागते याच्याबद्दल मी स्वतः खेद व्यक्त करतो, कारण की तुम्ही आमच्यापेक्षा वेगळे नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बिल्वतीर्थ तलाव जरी आमच्या मालकीचा असला तरी गेले 113 वर्ष तिथे कुळ कायद्याच्या कचाट्यात असल्यामुळे सदर जागेच्या कब्जा घेण्यासाठी आम्हाला अडचण येत होते. पण सुदैवाने आता कुळ आणि आमच्यामध्ये भांडण सेटल झालेलं आहे आणि आम्ही त्या ठिकाणी कंपाऊंडचं काम पण त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर खड्डे खणून काम तात्काळ चालू केलं. दुसरी गोष्ट अशी की ही अतिशय दुर्दैवी घटना झाली, पहिल्यांदा नाही तर दुसऱ्यांदी घटना झाली आणि त्या ठिकाणी असलेला जो वळण रस्त्यामुळे तिथे वारंवार होतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आता आम्ही पूर्णपणे त्याचा सर्वे करून संरक्षक भिंतीच्या व्यतिरिक्त अपघात होऊ नये, कारण की रस्त्यावर जरी अपघात झाला तर तो अपघात होणार का, त्याचा ब्लाइंड कॉर्नर आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला तिथे रस्त्याचं सुनियोजित असं आपल्याला त्या ठिकाणी रचना करता येईल असे पोलीस खात्याच्या माध्यमातून आमचं चालू आहे. आमच्या देवस्थान न्यासाचे जे अध्यक्ष आहेत हे जिल्हा न्यायाधीश आहेत आणि मध्यंतरी आपण आपल्याला या ज्या गोष्टीसाठी आपण जी मागणी केलेली होती, अतिशय दुर्दैवी घटना झाली, आम्ही आमच्या भावना पण त्यांच्यापर्यंत समजून सांगितल्या. तर त्यांना त्या गोष्टीमध्ये त्यांनी असं सांगितलं की आपण तात्पुरती टामटूम मदत करून ते कुटुंबाला नुसतं काहीतरी पैसे देऊन आज लहान मुलं त्यांच्या खात्यातून कोणी काढून घेईल काय, त्याच्याऐवजी त्या मुलींना जर आपण जर दत्तक घेऊन त्यांच्या संपूर्ण शिक्षणापासून तर लग्नापर्यंतचा जर खर्च केला तर आपण देवस्थाननी एखादी गोष्ट आपण केल्यासारखं आपल्याला वाटेल. परंतु एकंदरीत सगळ्या लोकांच्या भावना जर बघितल्या तर असं माझ्या लक्षात आलं की त्यांना आर्थिक मदतीची आपल्याकडून अपेक्षा आहे. आम्ही याच्यासाठी तात्काळ हा तुमच्या याचा जो काही मोर्चा आहे किंवा जे काही आंदोलन आहे त्याचा आम्ही व्हॉट्सअपला लगेच सरांना पाठवलं आणि तात्काळ उद्या मला वाटतं ना 26 तारखेला आम्ही हा त्याच्यासाठी विषय घेतलाय आणि भरीव अशी आर्थिक मदत करू की आम्ही काही लोकाला करत नाही ना, माझ्या या खिशातून काढायचं आणि त्या खिशात टाकायचं. त्याच्यामुळे तुम्ही असं काही एकदम असं मनाला लावून घेऊ नका की आम्ही मदत नाही करणार, आम्ही तुमच्यातलेच एक आहे, आम्ही 5 वर्षासाठी इथे आलेलो आहे. पण आपण त्यांना असं कारण की आज चर्चेमध्ये असं निघालं की मुलींना आता शासनाने संपूर्ण मोफत शिक्षण केलेलं सगळ्याच मुलींना, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या घरातून तिसऱ्याच्या घरात द्यायचा कार्यक्रम काही राहणार नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या म्हणण्यापेक्षा आपल्या देवस्थानच्या याच्यातून भरीव अशी आर्थिक मदत करू. आपल्याला परत या गोष्टीसाठी कधीही या कोणत्या प्रकारचं आंदोलन करावं लागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी पुरुषोत्तम भाऊंनी आम्ही त्या कुटुंबाच्या घरी सांत्वनपर भेट दिलेली होती. जिल्हा न्यायाधीशांना सार्वजनिक ठिकाणी वावरत असताना थोडेसे निर्बंध येतात, त्याच्यामुळे त्यांना अतिशय वाईट वाटलं. अतिशय सज्जन मनुष्य आहेत ते आणि त्यांना वाईट वाटलं, पण तरी सुद्धा मी त्यांना उद्या परवाची मिटिंग झाल्यानंतर त्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी एक नागरिक म्हणून, एक माणूस म्हणून त्यांना विनंती करून त्यांच्या हातूनच आम्ही या कुटुंबाच्या घरी जाताना डीडी घेऊन येऊ अशी मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपल्या भावना समजून घ्यावा. देवस्थानला आपण वारंवार सहकार्य करता, हा देव आपला आहे, आपण हा सांभाळायचा आहे. आजपर्यंत तुम्ही सांभाळलेला आहे, आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून सांभाळतोय. याच्या पुढेही तुम्ही कायम सातत्याने आपल्याला कुंभमेळा करायचा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपली आर्थिक नाडी या देवस्थानवर आहे. आपण इथे आंदोलनं हे ते केले तर येणाऱ्या टुरिस्टवर त्याचा परिणाम होतो आणि मग आपण त्याच्यातून चांगला संदेश, एकोप्याचा संदेश गेला पाहिजे असे मी आपल्या सगळ्यांच्या चरणी विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. ही कोणतंही आश्वासन किंवा पुढाऱ्याचं भाषण नाहीये. मी अशा कपड्यात म्हणजे मी साईटवर उभा होतो, साहेबांनी सांगितलं ताबडतोब या. मोर्चामध्ये सकाळपासून लोक जमले, त्यांचा वेळ जाऊ नये म्हणून या कपड्यामध्ये मला इथे यावं लागलं, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
परंतु उडवाउडवीचे सकारात्मक उत्तर दिले, परंतु अंमलबजावणी काय झालेली नाही, संरक्षण भिंत झालेली नाहीये. त्या ठिकाणी आपले सिक्युरिटी गार्ड देखील उपस्थित नसतात आणि नगर परिषदेच्या नाकर्तेपणामुळे गोरगरिबांना प्यायचं पाणी हे मिळत नव्हतं. परिणामी त्या ठिकाणी धुणं धुण्यासाठी लहान मुलींना त्या ठिकाणी जावं लागलं आणि दुर्दैवी त्या ठिकाणी त्यांना मृत पावलेलं आहे. आणि देवस्थाननी आपली नैतिक जबाबदारी म्हणून आर्थिक मदत करावी अशी आम्ही मागणी केलेली होती. सांत्वनपर भेट त्या कुटुंबांना देण्यात यावी, परंतु भेट तर ती झालेलीच नाहीये, परंतु त्याचबरोबर त्या ठिकाणी मदत देखील दिलेली नाहीये. वारंवार आम्ही चक्रा चक्रा मारल्या, स्मरणपत्र दिलं, चेअरमन साहेबांना देखील मिळालो, परंतु ते सकारात्मक बोलताय, परंतु कार्यवाही आतापर्यंत कुठल्याही प्रकारची झालेली नाहीये. जर आज कार्यवाही होणार नसेल, वेळ काढूपणा केला जात असेल, वेळ लांबवली जात असेल, तर वाढत्या वेळेनुसार आम्ही आमचं आंदोलन देखील तीव्र करणार आहोत, याची आपण दक्षता घ्यावी.
मी स्वतः श्रावणमध्ये माझ्या शिवसेनेच्या महिला घेऊन आली ती, माझ्या बरोबर दोन महिला होत्या, त्यांना मध्ये सोडलं नाही आणि ट्रस्टींचा फोन आला. ट्रस्टींचा एक पण माणूस नसताना त्यांनी पाच पाच माणसं मध्ये सोडले. मग ट्रस्टींनी मंदिर विकत घेतलंय का? गावकऱ्यांना का बरं बंदी देत आहे? ट्रस्टींच्या बापाचं मंदिर आहे का? तेव्हा पण मी बोलली ती. हो, ते पैसे कमवायला आले, पण आपण फक्त आपल्याला आपल्या महादेवाचं दर्शन घ्यायचंय, त्यासाठी आपण संघर्ष करतो, तरी पण आपल्याला दर्शनाला जाऊन देते नाही. या ट्रस्टीचं करायचं काय? या ट्रस्टीचं करायचं काय?
मी एक आदिवासी शेतकरी आहे. सगळे काही पद होण्याआधी मी एक शेतकरी आहे याचा मला अभिमान आहे. आणि आज आमच्या आदिवासी बांधवांनी जो निषेध केला आहे, जे आमच्यासाठी जे शब्द वापरलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे आमचं आरक्षण आहे ते मागतायत, तर जेव्हा आमचं आरक्षण मागतात तेव्हा जेव्हा आम्ही जी जिंदगी जगत होतो, जीवन जगत होतो, ते जीवन जगताना आम्हाला अनेक गोष्टींशी समजा संघर्ष करावा लागला. तेव्हा का बाकीच्या समाजाला आमची कीव आली नाही, आमची कुठल्याही गोष्टीची त्यांना समजा एखादी गोष्ट असेल त्याच्याशी त्यांना का नाही ते तेव्हा हे करता आलं. आणि आज समजा आमचा समाज कुठेतरी पुढे चालला आहे, आज त्यांना कुठेतरी माहीत होतं आहे का आपला कायदा माहीत होतो आहे, त्या कायद्या कितपत कायदा आपल्याला लागू होतो आहे, ह्या गोष्टींचा जर त्यांना आताशी आमचा समाज पुढे चालला आहे आणि तुम्ही समजा हे सरकार विनाकारणच समाजात भांडणं लावून द्यायचे, आमच्या समाजाला विनाकारण म्हणजे समजा पोरांचं मन विचलित करायचं, हे करून जर समजा भांडणं होत असतील म्हणजे दाखवून द्यायचं का आदिवासी लोक भांडायलाच फक्त हे असतात. म्हणजे आपल्याला इथून फक्त हे सिद्ध करायचं आहे की आमच्या ज्या हक्काचं आहे, जे संविधानात लिहिलेलं आहे, जे कधीही बदलणार नाही, ते तुम्ही बदलवणारे कोण? ज्या बाबासाहेबांनी वेदना सोसल्या, यातना सोसल्या, त्यांनी त्यांच्या वेदनांचा कुठेही उल्लेख केलेला नाही. आणि आम्ही वेदना सोसल्या, आम्ही काय कुणाकडे मागायला आलो का? जे आमच्या हक्काचं आहे ते तुम्ही भिकाऱ्यासारखे मागायला तर लाज वाटते. आणि आम्ही तर देणारच नाही, पण जर याच्यासाठी तुम्ही आमच्यासाठी अपशब्द वापरत असाल तर विचार करा का आमचा आदिवासी बांधव काय करू शकतो. तुम्ही तो जंगलात राहतो म्हणजे तो काय तुम्ही म्हणता आम्ही वाघ आहे, वाघ म्हणून नाही होत, कोला निघला तरी पळून जातात. वाघ वाघाशी लढण्यात असतो. स्वतःला वाघ म्हणण्याआधी आहे ना वाघासारखं लढा. वाघ म्हणून वाघ नाही होत, म्हणजे कोला निघला तरी पळून जायचं आणि स्वतःला वाघ म्हणायचं. एवढंच मी बोलेन आणि सगळ्यांनी सहकार्य करा. आणि मी मगा म्हटल्याप्रमाणे आपल्या समाजाने एकजुटी करा. आपल्याला त्यांचे मेंढरं नाही सांभाळायचे, आपल्याला आपलं संविधान सांभाळायचं आहे आणि आपल्याला आपली इज्जत सांभाळायची आहे. जय संविधान, जय आदिवासी.
आदिवासी जो कोणी आमच्या सर्व समाजात किंवा आरक्षणामध्ये हात घालत असेल त्याला आम्ही त्याची जागा दाखवली आहे. आजच्या ज्या मोर्चामध्ये आपण जो निषेध केला त्यांना पण समजलं असेल का आदिवासीची ताकद काय आहे. एवढं बोलून जे आदिवासी.
शिवराय. आज दिनांक 24 सप्टेंबर वार मंगळवार रोजी सकल आदिवासी समाजाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे मोर्चाचं आयोजन केलं होतं जाहीर निषेध म्हणून. तरी मी हे एकनाथ शिंदे सरकारचं आणि तो पांडुरंग मेरगळ धनगर समाजाचा शेमडा त्याने आपल्या समाजाबद्दल अपशब्द वापरून आणि आदिवासी समाजाची अवकात काय आहे असं वक्तव्य केलं होतं म्हणून आणि एकनाथ शिंदे यांनी आणि शंभूराज देसाई यांनी धनगर समाजाला लवकर लवकर आदिवासी समाजात सामावून घेऊ आणि GR काढू असं वक्तव्य केलं होतं. म्हणून त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने आणि सर्व संघटनेच्या वतीने तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी लोकप्रतिनिधी आणि राजकीय नेते आणि इतर सर्व सामाजिक कार्यकर्ते या मोर्चाला सहभागी झाले आणि मोर्चा यशस्वी केला. म्हणून मी आज सर्व त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि अशीच एकजूट तालुक्याची दाखवा. आणि आज तर काहीतरी अर्धे लोक आले, पण आज इथून गेल्यावरती इतर लोकांना पण मेसेज द्या आणि महिलांना तुम्हाला विशेष करून तुम्ही पण इतर महिलांना जागृत करा. आपला आदिवासी समाज कुठेतरी बळीचा बकरा म्हणजे कुठेतरी दाबून ठेवले, त्याला पुढे आणा आणि स्टेजवरती बोलण्याची संधी द्या. म्हणून मी एवढंच सांगेल. आणि यापुढे पण जर आदिवासी समाजावर अन्याय होईल किंवा अन्याय अत्याचार होईल आणि आदिवासी समाजाला कोणी अपशब्द वापरेल तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करून आणि तीव्र आंदोलन करू. आणि जर धनगर समाजाला आदिवासी समाजात जर आरक्षण जर दिलं तर आम्ही पूर्ण त्र्यंबकेश्वरच्या वतीने बंद पुकारू आणि हा ज्यावर पालघर रस्ता जातो तो घाटामध्ये एक पण गाडी जाऊन देणार नाही. हा त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने मी इशारा जाहीर करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
जय शिवराय. शिंदेला वाटतं जसं मी घुसखोरी करून मुख्यमंत्री झालो तशीच धनगरांना पण घुसखोरी करून आरक्षण मिळवून देईल. पण शिंदेला आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने मी जाहीर आव्हान करते का येत्या विधानसभा निवडणुकीला आमच्या आदिवासी समाजाचं एकही मतदान तुम्हाला पडून देणार नाही.
तुम्हाला वाटतं आम्ही घुसखोरी केली म्हणजे हे पण करतील. आणि माझ्या आदिवासी समाजाला सांगते, तुम्ही सर्व पक्षांचे कार्यकर्ते व्हा, सदस्य व्हा, पण जेव्हा आपल्या आदिवासी समाजावर अन्याय होईल तेव्हा लढायला सुरुवात करा. जय आदिवासी.
जे संविधानामध्ये दिलेलं आरक्षण आहे ते 50%, 50%च्या वरती त्याची मर्यादा जात नाही. त्याच्यामुळं हा लोकांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. याच्यापुढे आमच्या सर्व संघटना, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्या 2 दिवसापासून मुंबईत बैठका चालू आहे. जसं आम्हाला आज संध्याकाळपर्यंत आदेश प्राप्त होताच पूर्ण राज्यामध्ये चक्काजाम आंदोलन केलं जाईल. आज सगळ्यांचा आम्हाला वरतून मेसेज येणार आहे. जो पक्ष जो आदिवासी समाजाच्या विरोधात भूमिका घेणार आहे, नक्कीच आम्ही आदिवासी समाज मोठ्या ताकदीनं त्या पक्षाच्या उमेदवाराला पाडण्याचं काम करणार आहे. जो बी आदिवासींना ग्राह्य धरून किंवा त्याचा गैरफायदा घेऊन त्याच्या बाजूने जो कल देईल त्याला साहजिकच आदिवासी समाज या इलेक्शनमध्ये त्याचा उमेदवार पाडणारच आहे. त्याच्यामुळे जास्त काही बोलण्यात हे नाही आहे. आता त्यांना आमची ताकद येत्या 2-4 दिवसात दिसूनच जाईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.